नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेश चतुर्थी स्पेशल यासाठी ही दुसरी रेसिपी आहे. पहिली रेसिपी ही उकडीच्या मोदकांची होती. नैवेद्याला उकडीचे मोदकच लागतात. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये गौरीच्या पूर्ण नैवेद्यासाठी आपण रेसिपी बघणार आहोत. गौरीसाठी नैवेद्याला भाजी भाकरीच लागते. मी तुम्हाला पूर्ण नैवेद्याचं ताट दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी शेपूची भाजी दोन पेंड्या घेतले. यातच मी भोपळ्याची भाजी थोडीशी मिक्स केली आहे. दोन्ही भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्यात. भाजीसाठी मी तूर डाळ, मूग डाळ आणि थोडीशी तांदळाची कणी घेतले. हे मी एक तास भिजवून घेतले. त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, पाच ते सहा मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी लसूण घेतले आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय. सगळ्यात आधी मी भाजी करून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यात थोडीशी मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये कांदा घालायचा. हे थोडं परतून घ्यायचं. मी लसूण चेचून घेतले, ती याच्यामध्ये घालते. त्यासोबतच मिरची याच्यामध्ये घालून घ्यायची. हे सगळं मिक्स करून घेऊन याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. हे थोडं भाजून झालं की याच्यात हळद घालायची. आता शेवटला याच्यामध्ये भाजी घालायची. भाजी घालून ती व्यवस्थित परतून घ्यायची. आता भाजी परतून घेतले. भिजून घेतलेली डाळ आता त्याच्यामध्ये घालूया. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. यात आता चवीनुसार मीठ घालायचं. भाजी दोन मिनिटं शिजून घेऊया. त्यासाठी मी त्याच्यावरती ताट झाकून त्याच्यात पाणी घातलंय. भाजी शिजते तोपर्यंत आपण वरण करायसाठी डाळ लावून घेऊया. त्यासाठी तूर डाळ आणि मूग डाळ मी स्वच्छ धुवून घेतले. त्यात मी एक टोमॅटो, थोडासा कांदा आणि दोन मिरच्या घातल्यात. त्यात थोडीशी हळद घालायची, हिंग घालायची आणि थोडंसं तेल घालायचं. आता हे लावून गॅसवरती ठेवून द्यायचं. मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपली भाजी थोडी शिजले, त्यात शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता जे आपण ताटात पाणी घेतलेलं ते भाजीमध्ये घालायचं आणि भाजी छान अशी गरगरीत शिजून घ्यायची. पाणी हे आपल्याला थोडं थोडं ॲड करत भाजी ही मिक्स करून घ्यायची आहे.
आता भाजी पूर्ण शिजायला ताटावरती थोडं पाणी घालून परत ठेवून द्यायचं. भाजी शिजते तोपर्यंत मी बाजूला भात पण लावून घेते. तांदूळ मी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेत. यात थोडं मीठ घालून मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. भाजीमध्ये मध्ये थोडं परतून घ्यायची आणि लागत असेल तर थोडं पाणी पण घालायचं. भाजी ही अशी घोटून घ्यायची म्हणजे ती एकजीव होते. आता ही बाजूला बारीक गॅसवरती आणि दहा मिनिटं ठेवून देऊया. आता भाजी शिजते, भात पण होतोय, तोपर्यंत आपण वरण फोडणी देऊया. बघा आपली डाळ पण छान शिजली. डाळ अशी छान गरगरीत शिजली की वरण पण आपलं दाट होतंय. आता वरण फोडणी द्यायसाठी मी कढईमध्ये तेल घेतलंय. वरण करण्यासाठी मी थोडी लसूण घेतले चेचून, थोडंसं खोबरं घेतलंय, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलाय. सगळ्यात आधी मी तेलामध्ये मोहरी घालते, थोडंसं जिरं, त्यात कढीपत्ता घातलाय. कढीपत्त्यानंतर यात आपण चेचून घेतलेली लसूण घालूया. त्यात थोडीशी हिंग घालायची, त्यानंतर हळद घालायची. हे सगळं परतून घेऊन आपण कुक केलेली डाळ त्याच्यात घालायची. आता याच्यामध्ये लागत असेल तर थोडंसं गरम पाणी घालायचं आणि आता चवीनुसार मीठ घालायचं. हे थोडं मिक्स करून यात खोबरं आणि कोथिंबीर घालायची. यात धनेपूड आणि जिरेपूड थोडी थोडी घातली तरी चालतं. हे सगळं मिक्स करून याला पाच मिनिटं उकळी काढून घ्यायची. आता वरण आपलं झालंय, ते बाजूला ठेवूया. आता मी तुम्हाला भाजी दाखवते. बघा भाजीला किती छान आणि थिक टेक्स्चर आलेलं आहे. शेपूची भाजी आपल्याला अशीच गरगरीत छान शिजून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला ती पचनाला सोपी होते. आता आपली भाजी पण झाले, वरण भात पण झालाय. आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी मी तांदळाचे पीठ घेतलंय. पीठ मळताना थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं. असा पिठाचा गोळा करून भाकरी थापून घ्यायची.
तुमच्या घरी जास्त करून भाकरी करता की चपाती करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरी सगळ्यांना भाकरीच आवडते, त्यामुळे मी जास्त करून भाकऱ्याच करते आणि मध्ये मध्ये काही वेगळं केलं तर चपातीही करते. भाकरीवरून आठवलं, चॅनलवर मेथीची भाजी आणि भाकरी याचा रेसिपी व्हिडिओ पण आहे. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तांदळाची भाकरी सोडून ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी आणि बाजरीची भाकरी पण करतात. या सगळ्या भाकऱ्यांचे व्हिडिओ मी चॅनलवर लवकरच टाकणार आहे. ते जर तुम्हाला मिस करायचे नसतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, ज्यामुळे मी व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बघा, आपली गौरीसाठी नैवेद्याची रेसिपी मस्त झालेली आहे. पूर्ण नैवेद्यासाठी मी शेपूची भाजी, भाकरी, भात, वरण, त्याच्यावर थोडंसं दही आणि गोड पदार्थासाठी म्हणून मी बेसनचे लाडू घेतलेत. यासोबत मी थोडीशी खोबऱ्याची चटणी पण घेतले. अशा पद्धतीने आमच्या इकडे गौरीला नैवेद्य केला जातो. गौरीच्या वेळेला नैवेद्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आजची ही नैवेद्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मी भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.